जामगव्हाण येथील लाभार्थी रेशनपासून वंचित, गावकऱ्यांनी तहसीलदार यांना दिले निवेदन. औंढा तालुक्यातील मोजे जामगव्हाण येथील गावकऱ्यांनी रेशन मिळत नसल्याने औंढा तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिले आहे. सदरील निवेदन नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांनी स्वीकारले. जामगव्हाण गावातील रेशन लाभार्थी यांना रेशन माल मिळत नाही. गावातील रेशन दुकानदार यांना नियमित करून गावाचे रेशन दुकान मोजे सुरेगाव येथील स्वस्त धान्य दुकानदार यांच्या दुकानात संलग्नित केले आहे. रेशन दुकान संलग्नित केले तेव्हापासून जून दोन हजार पंचवीसपर्यंत रेशन नियमितपणे मिळाले, परंतु जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे रेशन धान्य मिळाले नाही. गावकऱ्यांनी रेशन दुकानदारास विचारणा केली असता गोदामात रेशन माल उपलब्ध नाही असे सांगितले. औंढा तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना रेशन मिळाले. जामगव्हाण गावातील लाभार्थ्यांना रेशन माल मिळत नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी औंढा तहसील गाठून तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. या निवेदनावर सरपंच परमेश्वर मुकाडे, उपसरपंच राहुल क्यातमवार, शंकर आळसे, दिनेश मळशेटवार, पद्माबाई नवले, वच्छलाबाई शिवलकर, चंद्रबालाबाई साबळे, बायनाबाई खताळ, पुण्यरता खोकले, सटवाराव मुकाडे, गजानन आव्हाड, केशव आळसे, देवराव बोचरे, राधाकिशन पातळे, रामराव कपाटे, भगवान मस्के, प्रेमानंद डोंगरे, यशोदा बोचरे, शिवनंदा भैराणे, नामदेव गडदे यांच्यासह शंभर गावातील रेशन लाभार्थ्यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
लक्ष्मीबाई डोंगरे. आम्हाला राशन भेटलं नाही म्हणून तहसीलदाराकडे आम्ही आलो आहोत.
एक एक महिना झाला आम्हाला राशन भेटलं नाही म्हणून सन्या आम्ही इथं रोज तुमच्या तहसीलला आलो. वाल्याच्या घरी चालले आता ते म्हणाले की काहून देईन झाला म्हणून म्हणून आम्हाला सगळे आम्ही आलो.
ए शंकर, शंकर. तहसील कार्यालय येथे घेऊन येण्याचं कारण असं की जुलै महिन्याचे राशन माझ्या गावाला मिळालेलं नाही. अं, शासनाने असं सांगितलेलं आहे की तीन महिन्याचे राशन एक जून महिन्यातच मिळणार आहे. तर जुलैचे राशन आणखी महिना संपत आला तरी आमच्या गावाला मिळालेलं नाही. या कारणासाठी आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमा झालो आहोत. तहसीलदार साहेब यांनी सांगितलं की दोन दिवसामध्ये तुम्हाला राशन भेटेल.